श्री संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन ahmednagar जिल्ह्यातील कर्जतमध्ये उत्साहात साजरा करण्यात आलाय. श्री संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त कर्जत तालुक्यात अनेक ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सद्गुरू उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शंकरराव नेवसे आणि कुटुंबियांनी गजानन महाराज यांचं मंदिर बांधलंय. तर प्रकट दिनानिमित्त महाराजांच्या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई आणि सजावट करण्यात आली. प्रकट दिनाचं औचित्य साधत सकाळी मंदिरापासून श्रींची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लेझिम, झांज पथक, टाळ मृदुंगाच्या समवेत छोटे वारकरी सहभागी झाले होते. यावेळी विविध भागातील आलेल्या भाविकांनी पालखीचं दर्शन घेतलं. तर येथील संत गजानन महाराज मंदिरात नेवसे कुटुंबियांच्या हस्ते आरती करण्यात आली. तालुक्यात विविध ठिकाणी प्रकट दिन साजरा करताना ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर Sadguru milk and milk product Kuldharan road Karjat या ठिकाणी नेवसे यांच्या वतीने सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची विशेष उपस्थिती होती. तर जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, माजी नगराध्यक्ष नामदेव राऊत, उपसभापती अभय पाटील, सद्गुरू उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शंकर नेवसे, त्यांच्या पत्नी संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कल्याणी नेवसे, संस्थेचे सचिव हरिभक्त परायण राजेंद्र गोरे, राजेंद्र गोरे, युवा उद्योजक सिद्धांत नेवसे, प्रतीक्षा नेवसे, सचिन सोनमाळी, व्यवस्थापक रविकिरण थोरात, सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगावचे प्राचार्य, शिक्षक आणि विद्यार्थ्यांसह तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कल्याणी नेवसे, उद्योजक सिद्धांत नेवसे, प्रतीक्षा नेवसे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
गजानन आज गजानन महाराजांचा एकशे शेहेचाळीसावा प्रकट दिन तो सालाबादाप्रमाणे आज आम्ही तो खूप उत्साहात साजरा करत आहोत. तर आज आपली सद्गुरू डेअरीची जी परंपरा चालू आहे ती दोन हजार नऊ पासून जी सुरुवात करण्यात आली ती आज ताग्यात चालू आहे. तर आज हा पालखी उत्साह साजरा करताना प्रथम आम्ही सात वाजता अभिषेकचा कार्यक्रम सुरू केला. त्याच्यानंतर पालखीचं नियोजन करण्यात आलं होतं, तोही खूप छान पद्धतीने आम्ही पालखीचं नियोजन पार पाडले. गावगाव पूर्ण नगर प्रदक्षिणा झाली. गोदड महाराजांच्या तिथं आरती करून आम्ही पुढं प्रस्तावना करून महाराजांच्या मंदिरात येऊन तेच फुलं टाकण्याचा प्रोग्राम साजरा केला व एक वाजल्यापासून त्यांचा भोजनाचा जो महाप्रसादाचा प्रसाद आहे त्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर आज हा कार्यक्रम सगळा पार पडताना आज ही फक्त महाराजांची इच्छा आहे, ह्या इच्छेनेच आम्ही हा कार्यक्रम पार पडत असतो. तर हा कार्यक्रम करताना फक्त महाराज ही शक्ती देतात आणि आम्ही एक फक्त माध्यम आहोत की त्या आमच्या थ्रू महाराज ही सेवा घडवून घेत आहेत. तर एवढीच महाराजांच्या चरणी इच्छा आहे की ही कायम ही परंपरा जी चालू आहे ती सतत आमच्या हातून सेवा घडवत राहो, हीच महाराजांच्या त्याची इच्छा. जय.
हे गजानन महाराज प्रकट दिनाचा कार्यक्रम सकाळी सात वाजल्यापासून चालू होतो. अ, सकाळी सात वाजता अ, आरती करून पालखी अ, पाल- पालखीला आरंभ होतो. तसंच सगळं प- कर्जत पंचक्रोशीत सगळीकडे मिरवणूक अ, काढली जाते. अ, आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत ढोल ताशा, अ, आपले सद्गुरू कृषी महाविद्यालयाच्या मुलांनी ढोल ढोल व अ, लेझिमचं पथक अ, यावर्षी तयार केलं होतं. त्यांनी चांगल्या पद्धतीचं अ, प्रस प्रतिसाद यावेळेस दाखवला. अ, व अ, त्याचबरोबर अ, आपल्या सद्गुरू कृषी सद्गुरू कन्या महाविद्यालयाच्या मुली पण होत्या. अ, तसंच कर्जतमधील लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनी अ, या पालखीमध्ये सहभाग घेतला. अ, व बारा वाजता या पालखीची समाप्ती झाल्यानंतर एक वाजता गजानन महाराजांवर अ, फूल टाकण्याचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर एक वाजल्यापासून अ, ते रात्री अकरा वाजेपर्यंत अ, जेवणाचा कार्यक्रम असतो. सर्व.
अन्न अन्न हे परब्रह्म आहे आणि अन्नदान महाराज गजानन महाराजांनी सुरुवात ज्या दिवशी ते प्रकट झाले त्या दिवशी अन्नापासूनच सुरुवात केली की शे उष्ट त्यांनी साईडला पडलं होतं ते खाल्लं आणि त्याच्यातूनच त्यांनी अन्नाचे महत्त्व सांगितलं. सो त्यामुळे आम्ही अन्नदान एवढ्या प्रमाणात करतो आणि त्याच्यातून आम्हाला आनंद भेटतो की महाराजांचं करणं, महाराज हे आमच्या हातून करवून घेत आहेत. हे कु कुणी स्वतः क करत नसतं. आम्ही एक फक्त त्यांचं माध्यम आहेत की त्यांचा प्रसार करण्याचा करण्यासाठी आम्ही एवढं सगळं करतोय आणि त्याच्यातून आम्हाला तरी वाटतं की आम्हीही आनंदी आहेत की त्याच्यातून खूप लोकांमध्ये प्रसार झाला आहे आणि खूप लोकांना महाराजांची बद्दलच्या माहिती माहिती मिळाली आहे आणि त्यामुळे आम्हाला जे पण आमची उत्तरोत्तर प्रगती होत चालली ते सगळं महाराजांच्या आशीर्वादानेच आहे आणि इथून पुढेही त्यांच्याच आशीर्वादाने होत राहील ही मी महाराजांच्या प्रार्थना करते आणि thank you. जय.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayyum Pathan, news today twenty four, Karjat, Ahmednagar.